नमस्कार मित्रांनो, तर आमची ॲज अ maharashtrachya kushit team म्हणून तुम्हाला एक प्रश्न पडला असेल. यूट्यूबवर लाखो चॅनल्स आहेत, लाखो लोक ब्लॉगिंग करतात, कंटेंट लिहितात, पॉडकास्ट घेतात आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ शेअर करतात. म्हणजेच आपल्याला यातून असे समजते की एवढं सगळं आहे, मग आम्हाला चॅनल खोलायची गरज का पडली? आहे ना सर्व अवेलेबल. पण हे सर्व असून सुद्धा आम्ही एक चॅनल सुरू केलं. का सुरू केलं असावं असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडलेला असेल. चला तर मग आपण या प्रश्नाचे उत्तर बघूया. तुम्ही नोटीस केलं असेल, एक चॅनल त्याच्या स्वतःच्या प्रोडक्टला घेऊन पुढे जाते. म्हणजेच कसं की आता news चॅनल आहे, त्यावर ते फक्त न्यूजच दाखवतात. कार्टून चॅनल आहे, त्यावर ते फक्त कार्टूनच दाखवतात. आणि मूवी चॅनल आहे, त्यावर ते फक्त मूवीज दाखवतात. पण maharashtrachya kushit YouTube चॅनलविषयी तुम्ही कधी नोटीस केलं आहे का, ज्यावर तुम्हाला असे दिसेल की सर्व टाईपचे व्हिडिओ आहेत, तुम्हाला काय पाहिजे ते फक्त एकदा तुम्ही टाका, तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जातो. हे म्हणतात ना, your wish is my command. आता तुम्ही म्हणाल की मग का तुम्ही एकाच टॉपिकला धरून व्हिडिओ टाकत नाहीत? याचं उत्तर आहे, माणूस हा फ्लेक्झिबल असावा. एखादी गोष्ट नाही येत, चल कोई बात नाही, सीख लेता हूँ असं म्हणणारा असावा. मला यातून असं म्हणायचं की माणूस हा फ्लेक्झिबल असावा. एखादा टॉपिक नाही आवडत तरी त्याने ती गोष्ट एक्सप्लोर करावी, म्हणजेच आवड निर्माण करून घ्यावी. आमचं एक वाक्य आहे, ते म्हणजे Explore, Experience, Evolve. मला माहिती आहे माणूस हा आयुष्यामध्ये काहीही करू शकतो. माणूस हा ऐकणारा असावा, पण निर्णय स्वतःच्या मनाने घेणारा असावा. माणूस हा कॉन्फिडंट असावा, पण ओव्हर कॉन्फिडन्स नसावा. माणूस हा ध्येयवेडा असावा, पण स्वार्थी नसावा. तर मित्रांनो, तुम्हाला आता असं वाटत असेल की काय बकवास करतो आहे, पण सत्य हेच आहे. Be flexible, be confident, will do, will learn. Life is full of treasure. Explore the things with one mind, with different different mindset. कोई बात नहीं, सब कुछ सीख लेता हूं मैं. तर मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी लवकरच एक शॉर्ट फिल्म maharashtrachya kushit YouTube चॅनलवर घेऊन येत आहोत. हा मूवी का बघावा असं तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, पण याचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये नाही सांगणार, कारण मला माहीत आहे रील बघणारे लोक आपण आपल्याला 15 सेकंदामध्येच जगाचा इतिहास जाणून घ्यायचा असतो. त्यामुळे व्हिडिओची जास्त लेंथ न वाढवता मी माझ्या चुकीच्या शब्दांना फुल स्टॉप देतो आणि जय हिंद, जय maharashtra. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.